महाराजाधिराज राजशिव छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, जय शिवराय. आपल्या प्रत्येक व्हिडिओची सुरुवात आपण जय शिवरायाने होतो. आजच्या व्हिडिओची अजून एक खासियत की आपला चॅनल जो आहे तो मॉनिटाईज झालेला आहे, म्हणजे यूट्यूब पार्टनर झालेला आहे. आपली फार इच्छा होती महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजेच आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं होतं आहे भिवंडीमध्ये, भिवंडीतल्या एका खेडेगावामध्ये उभं होतं आहे. आणि त्याच्यासाठी आज आपण या माहितीसाठी आलो आहे. आणि बरंचसं बांधकाम चालू आहे, पण ती जे झालं आहे ते अतिशय सुंदर झालं आहे. आपण इथे बघतो की आपले संत महात्मे आहेत की ते शिवाय आपले त्या सगळे फार मानायचे आणि संस्कृती होती आपली. शिवजन्मपूर्व काळापासून महाराष्ट्रात ईश्वरनिष्ठांची मंदिर आली. महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा धर्मध्वज अभिमानाने फडकविला जात होता. आणि याचीच एक त्यांनी चित्राच्या स्वरूपात आणि कलाकृतीच्या स्वरूपात केलं आहे. ते साक्षात महाराज बसलेले आपल्याला दिसतात. म्हणजे प्रत्येक डोर जर आपण कॅमेरा त्या साईडला फिरवला तर दोन जे कमानी उभी केली, दोन कमानीच्या मध्ये एक एक अशी कलाकृती सादर केली त्या वेळाची, म्हणजे महाराजांच्या काळातली, की आपल्याला ती मन मोहून घेते आणि आपलं आकर्षित करते. पूर्ण इतिहास आपण एक आता राऊंड मारू पूर्ण चौफेर. मध्ये मंदिर आहे, आज जरा इकडे बघितलं तर आपण मध्ये मंदिर आहे, मंदिराच्या फ्रंटला डोअर आहे आणि तिन्ही साईडनी ती एक कलाकृती केली की तिथे महाराजांचा पूर्ण इतिहास आपल्याला बघायला मिळेल. आपण इथं बघितलं जिजामाता बसलेल्या आहेत. इकडे इकडे आपण इकडे बघतोय की इकडे शिवजन्माचं जे स्थान आहे शिवनेरी किल्ला, तिथलं एक प्रसंग इथे दाखवलेला आहे या वॉल पेंटिंगमध्ये. आणि ही अतिशय सुंदर कलाकृती आहे. आपण सध्या काम चालू आहे, आपण बघितलं आवाज येतोय, साईडला काम चालू आहे, पण काम पूर्ण झाल्याच्या नंतर आवर्जून भेट देण्यासारखं आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे की महाराजांचं मंदिर होतंय. त्याच्यानंतर पुढे आलो तर मग महाराजांना शिकवण जे येतात, महाराज थोडे मोठे झाल्याच्या नंतर महाराजांना जी शिकवण देण्यात आली, जिजामाता ज्या शिकवण देत होत्या ती इथे सादर करण्यात आली आहे. म्हणजे आपण हे प्रत्येक दोन कमानीच्या मध्ये एक एक कलाकृती अशी सादर केली आहे जी आपल्याला फार मोह करते आणि आपल्याला स्वतःला सुद्धा इतिहासात घेऊन जाते. की आपण जे टीव्हीवर बघितलंय, आपण जे वाचलंय, आपण जे शिकलोय ते अक्षरशः डोळ्यासमोर उभं राहतंय की काय कल्पना असेल त्यावेळेची.
त्याच्यानंतर महाराजांनी स्वराज्याची स्थापना करताना जी शपथ घेतली रायरेश्वरमध्ये, ती शपथीचा हा प्रसंग महाराजांचे सवंगडी होते आणि महाराज होते त्याचा प्रसंग हा इथे दाखवला. म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण बघितलं की महाराजांचा जन्म, त्याच्यानंतर मग महाराजांची शिकवण, त्यानंतर महाराज थोडे मोठे झाल्याच्या नंतर स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली, ज्या मंदिरात घेतली, ज्या किल्ल्यावर घेतली तो प्रसंग आला. नंतर पुढे महाराजांना आपण असं वाचलेलं आहे की एक वरदान लाभलं होतं की तलवार मिळाली होती, भवानी तलवार, त्याचा प्रसंग रेखाटला आहे. त्याच्यानंतर पुढे आलं तर जगद्गुरू तुकाराम महाराज आहेत, जे महाराजांचे गुरु मानले जातात, त्यांचा प्रसंग इथे रेखाटलेला आहे. वॉल पेंटिंग, सगळ्या पेंटिंग अतिशय सुंदर आहेत, अतिशय म्हणजे आपलं मन मोहून घेतात की आपल्याला तिथे आकर्षित करतात. एक त्याच्यानंतर आपण आता तुकाराम महाराजांचा प्रसंग बघितला, जगद्गुरू तुकाराम महाराज. त्याच्यानंतर पुढे आलो तर मग जेव्हा ती लढाईची प्रत्यक्ष सुरुवात झाली, ते मग जिजामाता बाहेरून किल्ल्याचं दर्शन दाखवताना किंवा जे किल्ले कसे घ्यायचे याची एक शिकवण देताना आपल्याला प्रसंग मिळतो. नंतर पुढे आलं महाराज सवंगड्यांसोबत ज्यावेळेस बसायचे, काही त्यांच्या शिकवणी चालायच्या, त्याचा एक प्रसंग आहे. त्याच्या पुढे आल्याच्या नंतर असं म्हणलं जायचं की पुण्यात ज्यावेळेस महाराज आले, जिजामाता आले, त्यावेळेस ते पुणे नापीक होतं असं म्हणलं होतं. सोन्याचा नांगर फिरवल्यानंतर तिथे शेती तयार करण्यात आली. तो हा इथे कलर सुद्धा एक सोन्याचा आपला दाखवलेला आहे की सोन्याचा नांगर फिरवताना, आणि बैल दाखवलेला आहे, जिजामाता आहे, शिवरा आहे. म्हणजे नापीक जी होती, जी अशी ख्याती चाललेली होती की नापीक आहे, तिला पीक स्वरूपात बनवलं आणि शेतकऱ्यांना शेती उत्पन्न करून दिली तिथे. ज्यावेळेस महाराजांनी तह केला होता, तहानंतर ती मुघलांच्या दरबारी जावं लागलं होतं. मग तिकडनं आपण आग्र्याची सुटका बघितली, हा प्रसंग इथे सादर केलेला आहे आग्र्याच्या सुटकेचा. त्याच्यानंतर पुढे जर आलो तर मग ते ज्या लढाई होतात त्या लढाई घोडेस्वाराच्या स्वरूपात लढाई होतात, त्या लढाईचा प्रसंग आहे. तसे प्रत्येक प्रसंग दिलेला आहे की महाराजांच्या जन्मापासूनचा पूर्ण इतिहास आणि ज्याच्यावर पिक्चर येऊन गेले आणि ज्याच्यावर ती पूर्ण भारताने त्याची दखल घेतली, भारताबाहेर दखल घेतली, तो म्हणजे हा आपला गड आला पण सिंह गेला, ती म्हण आपली प्रचलित झाली, त्याचा प्रसंग इथं घोरपडीचा दिलेला आहे आणि तो प्रसंग इथं आहे. त्याच्यानंतर हा एक प्रसंग आहे जिजामातेची तुला करण्याचा. त्याच्यानंतर आपण जर इकडे इथे सुद्धा अजून काम बरंचसं बाकी आहे, परंतु तसं त्याला आपण राऊंड मारलो, दुसऱ्या साईडला जर आलो आपण तर मग इथे ज्या सभा चालायच्या महाराजांच्या, चर्चा विनिमय चालायचे, त्याचा एक प्रसंग इथे दिलेला आहे. इथे हिरोजी इंदुलकरांच्या वेळेस रायगड बांधलं, त्या रायगडचा एक प्रसंग इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे जर आपण आलो तर हे असे अनेक प्रसंग जे आहेत, हे अनेक प्रसंग आपल्या या कलाकृतीच्या माध्यमातून आपल्याला इथे ठेवण्यात आले आहेत. आणि अतिशय आपण बघतोय हा सगळा परिसर, ही त्याची बांधणी ही या सगळ्या गोष्टी साऊथमध्ये ज्यावेळेस महाराज गेले होते त्यावेळेस हत्तीबरोबर जो प्रसंग झाला होता त्यांचा आपल्या शूर मावळ्यांचा, तो सुद्धा दिलेला आहे. हिरकणी ज्यावेळेस गड खाली उतरली होती तो एक प्रसंग दिलेला आहे. त्याच्यानंतर मावळ्यांचं वेशभूषा कशी होती हा एक प्रसंग आहे की महाराजांच्या राज्याभिषेकाचा प्रसंग आहे हत्तीवरून जाताना. आणि ही अप्रतिम कलाकृती आहे, अतिशय राज्याभिषेकाची अप्रतिम कलाकृती इथे सादर केलेली आहे. आपण बघतो याच्या माध्यमातून की हुबेहूब त्यावेळेसचा एक नजराणा इथे सादर केला आहे त्याचा राज्याभिषेक. छत्रपती संभाजी महाराजांची ही आपण प्रतिमा आपण सगळीकडे बघतो फोटोच्या स्वरूपात. आणि कारणाने महाराजांच्या आणि इतिहासाच्या आयुष्यामधील आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामधील कलाटणी देणारा एक विषय म्हणजे तो ऐतिहासिक मानतो तो म्हणजे अफजल खानाचा वध. म्हणजे अफजल खानाचा वध हा प्रसंग आहे तो महाराष्ट्रातल्या भारतातल्या कोणाला माहीत नसेल असं नसेल की महाराजांनी कशी चातुर्याने शक्तीपेक्षा युक्ती कशी श्रेष्ठ हे दाखवून दिल्याचा एक तो वध आहे की वाईट आणि दृष्टी वाईट शक्ती जेव्हा आपल्यावर आक्रमण करते तेव्हा जर आपण चांगल्या मनाने असो, आपली नियत चांगली असेल, आपलं काम चांगलं असेल तर या प्रसंगावर मात केली जाऊ शकते. याचा एक उदाहरण आपल्यासमोर महाराजांनी दिला होता तो म्हणजे अफजल खानाचा वध. की अफजल खान येताना आपल्या असंख्य मंदिरं उद्ध्वस्त करून आला होता, एवढं पाप करून आला होता की त्या पापाचा घडा भरणं कुठेतरी गरजेचं होतं. ते महाराजांनी अतिशय ती म्हणतात की महाराज अफजल खानापेक्षा कमरेच्या खालीच होते, परंतु चातुर्य आणि विचारसरणी एवढी थोर होती की त्या चातुर्याच्या बळावर, विचारसरणीच्या बळावर महाराजांनी तो वध केला होता. आणि त्याचा प्रसंग सुद्धा इथे एक रेखाटला आहे. त्याच्याप्रमाणे शाहिस्ता खानाची बोटं छाटली त्याचा प्रसंग इथे एक रेखाटलेला आहे. म्हणजे आपण स्टार्टपासून जर बघितलं तर प्रत्येक कलाकृती आपल्याला आपलं इतिहास जागृत करते, आपला इतिहास एक नवीन त्याला स्फूर्ती देते आणि आपण स्वतः एक इतिहासामध्ये मग्न होतो. तुम्ही जर इतिहासाचे वाचक असाल आणि तुम्हाला इतिहास वाचायची जाणून घेण्याची आवड असेल तर तुम्ही एकतर तुमच्या डोळ्यातून इथं पाणी येईल किंवा तुमच्या डोळ्यासमोर बाकी सगळं विसरून महाराजांचा इतिहास जागृत होईल. त्याचाच हा एक प्रसंग आहे. पुढे आल्याच्या नंतर तो अफजल खानाचा वध इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर इथेही असं अजून बरंचसं काम चालू आहे, त्याचं कामगार आहेत, त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. एक अतिशय फ्लोमध्ये काम चालू आहे. जर आपण कॅमेरा उलटा फिरवला आपल्या बॅकग्राऊंडला आवाज सुद्धा येतोय की जे कामगार आहेत किंवा लोकल गाववाले त्यांचा सुद्धा आवाज येतोय. ते आपण बघितलं बॅकग्राऊंडला कसं कसं आहे. आपण राईट टर्न मारला की मंदिराच्या मागच्या साईडला आलो कसे प्रसंग आहेत जे महाराजांच्या आयुष्यातील घडलेले आहेत इतिहासातील. मग आपले जे जलदुर्ग आहेत त्या जलदुर्गाच्या साठी महाराजांनी जलदुर्ग उभे केले त्याचा प्रसंग आहे. महाराज ज्यावेळेस बाहेर जायचे त्यावेळेस ते पालखीतून जायचे, तो पालखीचा प्रसंग इथे दिलेला आहे. आपले पालखी वाहक आहेत. आणि आता बरेचसे पिक्चर त्याच्यावर येऊन गेले आणि त्यांनी इतिहास जागृत केला ते म्हणजे दोन्ही हातात तलवार घेतलेले आपले बाजीप्रभू देशपांडे असतील, तो प्रसंग घोडखिंडीचा आहे आणि तिथला प्रसंग सुद्धा चांगला रेखाटलेला आहे. त्याच्यानंतर पुढे आपण मागाशी एक तिथे एक चित्र दाखवलं होतं की शाहिस्तेखानाची बोटे छाटताना त्याचा प्रसंग इथे एक वेगळा सादर केला आहे. प्रत्येक कमानीमध्ये, प्रत्येक कलाकृतीमध्ये इथे एक एक प्रसंग आपल्याला यांनी दाखवलेला आहे. तो प्रसंग आपल्याला इथे बघायला मिळते. अतिशय बांधकाम सुद्धा प्रथमतः मी धन्यवाद देतो ज्याला कोणाला ही कल्पना सुचली की महाराजांचं मंदिर उभं करावं आणि ते अशा भव्य दिव्य स्वरूपात की तिथं गार्डन पण उभं केलं आहे लहान मुलांना खेळण्यासाठी, आकर्षणासाठी, आणि त्याच्या चौफेर अशी कलाकृती केली. नुसतंच मंदिर नाही केलं तर आजूबाजूला महाराजांच्या जीवनातील जेवढे प्रसंग आहेत ते प्रसंग सगळं रेखाटलेले आहेत आणि त्याच्यातून आपला इतिहास जिवंत होतो, आपल्या डोळ्यासमोर येतो. हे सुद्धा बाजीप्रभू देशपांडे बघितले, तानाजी मालुसरेंचं बघितलं. पुढे आल्याच्या नंतर ज्यावेळेस मुघलांच्या फौजा येत होत्या त्यांना आपण गनिमी काव्याने कसे आक्रमण करायचं ते सुद्धा इथे दाखवले. आता आपण परफेक्ट मंदिराच्या मागच्या साईडला उभे आहोत. सूर्यदेवता सुद्धा आज आपल्यासमोर हे सांगताय, एक प्रकारचं सांगत आहे की बघा भव्य दिव्य कलाकृती अशी महाराजांच्या आज आपल्या महाराष्ट्रात प्रथम मंदिर उभं होत आहे. मंदिराचा नजराणा इथे बघायला मिळतोय की मंदिर इथे तयार होतं. आपण ॲक्च्युअल मंदिराच्या वरच्या भागात आलेलो आहोत आणि हे बांधकाम अजून पेंडिंग आहे, बरंचसं बांधकाम अजून चालू आहे. अतिशय फार कलाकृती आपल्याला बघायला मिळते, रेखीव काम आहे. आणि इकडे पुढे आलो की इथे महाराजांची मूर्ती बसणार आहे. ॲक्च्युअल तिथे ते पण अजून काम बरंचसं पेंडिंग आहे. ही मंदिराची ॲक्च्युअल जागा आहे जिथे ही एक हे दार आहे, त्याच्या आतमध्ये जिथे महाराजांच्या मूर्ती ठेवण्याची, आपण देवाऱ्यात जशी देवाची मूर्ती ठेवतो तसे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथे ठेवली जाणार आहे. अजून त्याचं पण काम पेंडिंग आहे. हा घुमट आपल्याला वर दिसतोय. म्हणजे मला वाटतं एक 6 महिन्यामध्ये हे पूर्ण व्हायला पाहिजे. पण एक त्याच्या आधी आपण एक व्हिडिओ तयार केले की महाराजांचा इतिहास हा घराघरात सगळ्यांकडे पोचावा आणि तो सगळ्यांना कळावा. आणि स्पेशली ही जी कलाकृती आहे, आपण असंख्य पिकनिक स्पॉटला जातो, असंख्य ठिकाणी जातो, ते बघतो, पण अशा ठिकाणी जर आलं तुमचं मन समाधान होतं, तुम्हाला समाधान मिळतं. आणि आपण इतिहासाची पुनरावृत्ती ह्या सगळ्या आपण बघतो, हे ज्या कलाकृती आहेत त्याच्यातनं ॲटोमॅटिक आपली जागृत होते. आणि ही मंदिरं, ही अशी मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये ही बॅक साईड आहे मंदिराची, मागच्या साईडला आलो आणि आता काही जागा पण चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे की आपण मंदिराला एक प्रदक्षिणा घालू शकतो, एवढी अशी आयुष्य जागा ठेवलेली आहे. तिन्ही साईडला खिडक्या ठेवल्यात मंदिराला.
आणि एक पिलर सुद्धा असते ते मजबूत असे चांगलं बांधकाम त्यांनी केलेलं आहे. साईडला गार्डन सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं दिसत आहे की लहान मुलं जर आली तर त्यांना खेळायला, बसायला, उठायला गार्डनची सोय सुद्धा चांगली करण्यात आलेली आहे. जी तटबंदी होती त्या काळात गडाला, तशा स्वरूपाची ही एक तटबंदी बांधलेली आहे आणि अतिशय त्याला स्वरूप पण जुन्या पद्धतीचं दिलं आहे दगडाचं. आपण हे बघतोय की अगदी हुबेहूब म्हणजे हुबेहूब रायगडाचे मनोरे जसे आहेत त्या प्रकारचा हा मनोरा बनवला आहे. आपण सगळीकडे बघतोय की हा मनोरा सेम बांधकाम केला आहे. मन अतिशय प्रसन्न होतंय, असे शांत होते, इतिहासात जातोय असा का नजारा बघून. आणि इकडे जर आपण चालत गेलो तर देखरेखीसाठी ज्यावेळेस तटबंदीवरून एवढी रुंदी एक रणगाडा असेल आणि माणसं चालतील, घोडे चालतील एवढी जागा असायची का तर किल्ल्याला पूर्ण राऊंड मारता यावा, नजर ठेवता यावी. आणि त्याच प्रकारचे बांधकाम इथे सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. पावसाचं पाणी जाण्यासाठी किंवा तोफांसाठी त्यावेळेस असायचं की एक चोर होल असायचा, त्याच्यातून तोफा डागता याव्यात, त्याच प्रकारचं सगळं बांधकाम केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट कलाकृती आहे. महाराष्ट्रातील, भारतातील पहिलं शिवाजी महाराजांचं मंदिर हे भिवंडीत उभं होतं. ज्याला सुचलंय, ज्यांनी बांधकाम केलंय त्यांना एक थोर माझा मानाचा मुजरा की कोणीतरी एवढ्या वर्षानंतर, 350-400 वर्षानंतर या खेडेगावात, आपण साईडला बघतो एकदम खेडेगाव आहे, भिवंडी शहर पण इथे जवळ नाही आहे, एकदम खेडेगाव आहे, रान आहे. त्या रानावनात गावामध्येही ज्यांनी उभं केलंय त्याला एक त्या व्यक्तींना, त्या शिवभक्तांना एक मानाचा मुजरा करतो. त्यांनी एवढं करणं साधी गोष्ट नाही आहे. त्याच्या प्रत्येक कॉर्नरवर आपण जर किल्ले बघितले, मग रायगड असेल, राजगड असेल, तोरणा असेल, सगळे किल्ले असेल, सिंहगड असेल, त्या किल्ल्याच्या प्रत्येक कोणावर म्हणजे प्रत्येक चारी बाजूच्या कोणावर असे बुरुज असायचे. त्या बुरुजांमध्ये हे असे एक होल असायचे, जेणेकरून तिथे आक्रमण करण्यासाठी किंवा तिथे बघण्यासाठी याचा वापर केला जायचा, तोफ डालण्यासाठी. प्रत्येक इथे सुद्धा त्याच कलाकृती आपल्याला बघायला मिळते. चारी साईडला, तिकडे बघितलं, इथे बघितलं तर समोर पण आपण जातो.
समोर पण सेम बांधकाम आहे आणि जागा पण त्यांनी आईस पैस अशी अगदी व्यवस्थित ठेवलेली आहे.
आणि ते कले वाटायचं का लोकांना तुम्ही बाहेरला सांगत नाही की तुम्ही मंदिरात देणगी द्या.
जबरदस्ती नाही. बरोबर
महाराजांच्या बद्दल ज्यांना भावना मनात आहे ना, महाराजांमुळे आपण आहे, ते लोक ते स्वतः देतात.
बरोबर बरोबर. आता तुम्ही कुठे आमच्यासारखे जे भाविक आहेत ना, ते तुम्हाला सांगतात की बाबा आता कुठे काही तयारी आहे जास्त आहे, एवढं आलो तर तुम्ही देणगी
हां, आता ऑनलाईन पण आहे, ऑफलाईन पण आहे. डायरेक्ट मंदिराच्या अकाउंटला पैसे जमा होतात.
नमस्कार, जय शिवराय. आज आपण ज्या ठिकाणी आलोय, विशेष अशी एक कलाकृती बघायला आलोय. तर कलाकृती नसून आपले अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं देऊळ मंदिर जिथे होतंय त्या भिवंडीच्या ठिकाणी मराठेपाडा या गावी आपण आलो आहोत. आणि आपल्यासमोर दादा आहेत. हे दादा इथे स्थायिक आहेत, या विश्वस्त आहेत. त्यांच्या माध्यमातून इथे या जी कलाकृती आहे मंदिराची, जे मंदिर आहे त्याचं बांधकाम होत आहे. तर दादांना आपण विचारतो, दादा प्रथमतः आपल्याला जय शिवराय.
जय शिवराय.
कारण ही तुम्हाला जी संकल्पना सुचले ती अक्षरशः तुम्हाला एक मानाचा मुजरा आहे. कारण अखंड हिंदुस्थानात देवदेवतांचे देऊळ आपण बरेच बघितले, परंतु आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर महाराष्ट्रात कुठेही नाही भारतामध्ये, ते बांधण्याचं काम, पुण्याचं काम आपण करतात. ही कल्पना आपल्याला कशी सुचली?
तर आमचे राजूबा चौधरी आणि त्यांचा ग्रुप होता आणि आम्ही अनेक गडकिल्ले फिरत होतो, गडकिल्ल्यांची अवस्था बघत होतो. परंतु मनात राजूभाऊंचा विचार आला की आपण जे फिरतो आता गडकिल्ले बघतोय, आपलं अस्तित्व जे आहे या भूमीवर महाराष्ट्राच्या, या केवळ महाराजांमुळेच आहे. आणि महाराजांचे संस्कार जे आहेत ते जनामनात पसरले पाहिजेत. मग जी देवालये महाराजांमुळे आपल्याला सुरक्षित आहेत, आपण का महाराजांचं मंदिर बांधू नये, असं आमचे संस्थाचे अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांना सुचली. आणि त्यांनी 2017ला आमची एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट म्हणून स्थापन केली. आणि त्या माध्यमातून आम्ही 2018पासून या मंदिरांचा शिवसंकल्प हाती घेतला आणि महाराजांचं मंदिर आम्ही बांधायला घेतलं. आतापर्यंत ते 95% पूर्ण झालेले आहे आणि एक दीड महिन्यामध्ये पूर्ण तयार होईल मंदिर, जनतेसाठी खुलं होईल. कारण हे मंदिर नसून एक शक्तिपीठ आहे, शक्तिपीठ आहे आणि याद्वारे सर्व महाराष्ट्रातील जनता, विशेष करून भावी पिढी महाराजांचे विचार अंगीकारेल आणि त्याप्रमाणे पुढे महाराष्ट्राचा इतिहास पुढे जाण्यासाठी एक प्रगती मिळेल.
नाही तर बरोबर, आता आम्ही सुद्धा मंदिर फिरलो, अतिशय बांधकाम जवळजवळ 90% पूर्ण झालंय. आणि सगळ्यात विशेष बाब म्हणजे तुम्ही पहिल्या आपण महादरवाजाची जी कलाकृती सादर केले तिथून जर आपण लेफ्ट घेतला तर तिथं पहिल्या जी पेंटिंग आहे, जी कलाकृती आहे जी भिंतीवर, तिथपासून तुम्ही एवढं चांगलं रेखाटलेलं आहे की महाराजांच्या जन्मापासून महाराजांच्या पूर्ण कारकीर्द इतिहासाची तुम्ही भिंतीवर रेखाटले. आणि तो इतिहास फक्त तुम्ही रेखाटला नाही तर अखंड महाराष्ट्राला, अखंड हिंदुस्थानाला इथे येण्याला भाग पडाल की ज्याने पुस्तक वाचलंय आणि ज्याने इतिहास बघितलंय टीव्हीच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून, ते जर माणसं इथे आले तर ते सुद्धा फिकं पडेल. कारण ही कलाकृती तुम्हाला जेवढं thank you म्हणावं किंवा तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. मी Satyajit Bhonkar, Satyajit Bhonkar Official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमचे दादा आहेत यांचे आणि या जी संस्था, जी ट्रस्ट हे मंदिर उभं करते त्या सगळ्या विश्वस्तांचे मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
हे जे मंदिराचं बांधकाम आहे त्यात सर्व स्थानिक विश्वस्त आहेत, विशेष करून आमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी. त्यांना डॉक्टर का म्हणतो मी, कारण या त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल त्यांना वेस्टर्न अमेरिकन युनिव्हर्सिटीने डॉक्टरेट दिली, पदवी बहाल केली, म्हणून त्यांना पुढे डॉक्टर नाव लावत आहे.
अरे वा,
आणि त्यांचा या मंदिरामध्ये जवळजवळ त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि आम्ही एक प्रकारे मावळ्याप्रमाणे त्यांच्या पाठीमागे उभे राहिलो आणि हे स्वप्न आमचं साकार होत आहे. लवकरच हा लोकार्पण सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नक्की दादा, आपण पण व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतोय की दादाने आता म्हटलं की 1-1.5 महिन्यामध्ये काम पूर्ण होईल, पण तत्पूर्वी हा कामाचा जो रेखाटन केलेला आहे ते बघण्यासाठी आवर्जून आपण या भिवंडीत या मराठीपाडा या गावी यावं. दादा स्वतः आहेत, दादा इथले विश्वस्त आहेत, ते सुद्धा स्वतः माहिती देतात, तुम्हाला बघायला सुद्धा मिळेल. आणि आपण ही आपल्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं जे पहिलं मंदिर बनतंय त्या मंदिराला अवश्य भेट द्या. धन्यवाद.